नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. अपंग एकात्मक शिक्षण योजनेत कार्यरत असलेले सहा बनावट शिक्षकांवर दिनांक दहा नऊ बावीस रोजी चौकशी अंती धुळे पोलीस अधीक्षक श्री प्रवीण पाटील यांच्या मार्फत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अपंग एकात्मक शिक्षण योजनेतील मेन सूत्रधार शांताराम गोटू बेहरे याला अटक करून पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्यातील सहा बनावट शिक्षकांनाही अटकपूर्व जामीन व्हावा म्हणून दाखल केले होते. आज दिनांक पंधरा अकरा बावीस रोजी दुपारी बारा वाजता धुळे कोर्टात माननीय न्यायाधीश एच ए मोहम्मद यांनी जामीन फेटाळला असून सदर कामी सरकारी वकील ॲडव्होकेट पराग पाटील, ॲडव्होकेट मोहन साळुंके यांनी कामकाज पाहिले. सदर प्रकरणातील सहाही गुन्हेगार मोकाट फिरत असून पोलीस प्रशासन राजकीय दबावाखाली त्यांना अटक करीत नाहीत, तरी गुन्हेगारांना अटक करावी अशी मागणी Republican Party of India Maharashtra व्यापारी आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके यांनी मागणी केली आहे. आम्ही पोलीस प्रशासन बरोबरच आहोत, असेही पंकज साळुंके यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
अत्यंत तातडीची पत्रकार परिषद आपण बोलवली. त्यामागचं कारण असं की केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म अपंग समावेशित आणि समग्र शिक्षा अभियान या अंतर्गत आपण दोन हजार बारापासून लढा देत आहोत, आज पावेतो. तर यामध्ये मध्यंतरी सहा बनावट विशेष शिक्षकांवरती गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर त्यांचा जो म्होरक्या शांताराम गोटू बेहरे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. तो शांताराम गोटू बेहरेला अटक केली होती, पंधरा दिवस तो आत होता आणि जे सहा विशेष शिक्षक होते त्यांनी अँटिसिपेटरीसाठी ॲप्लिकेशन केलं होतं मान्य न्यायालयात. अँटिसिपेटरी म्हणजे अटकपूर्व जामीन. तर अटकपूर्व जामीन हा मान्य न्यायालयाने त्यांचा फेटाळला आहे. म्हणून आजच्या आपण पत्रकार परिषदेचं इथे सगळं नियोजन केलेलं आहे. आज तात्काळ पत्रकार परिषद घेण्याचं प्रयोजन असं की केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेतले जे बनावट विशेष शिक्षक होते, सहा बनावट शिक्षक व त्यांचा म्होरक्या शांताराम गोटू बेहरे, तर यांच्यावर गुन्हा दाखल झालेला होता. परंतु शांताराम गोटू बेहरे याला एकट्यालाच अटक झालेली होती व सहा बनावट शिक्षक जे आहेत हे मोकाट फिरत होते. तसंच त्यांनी मोकाट फिरताना त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेचा वापर करत त्यांनी इथे धुळे मान्य न्यायालयात इथे अटकपूर्व जामिनासाठी त्यांनी अर्ज केलेला होता मान्य न्यायालयात. परंतु आज आत्ताच साधारणतः एक साडेबारा वाजता मान्य धुळे न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. तसंच ते आता पुढे औरंगाबाद हायकोर्टामध्ये ते अर्ज करतील. मी त्या ठिकाणी सुद्धा इंटरव्हेन्शन दाखल करणार आहे. जोपर्यंत या सहाही बोगस विशेष शिक्षकांना अटक होत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पक्ष पंकज साळुंखे गप्प बसणार नाही. तसंच मध्यंतरी पोलीस प्रशासनावर मला असं समजलं की पोलीस प्रशासनावरती राजकीय दबाव आहे की या लोकांना तुम्ही अटक करू नका, परंतु आम्ही पोलीस प्रशासनाच्या सोबत आहोत. धुळ्याचे कर्तव्यदक्ष तत्कालीन पोलीस अधीक्षक माननीय प्रवीणजी पाटील यांची जशी भूमिका होती तशीच भूमिका सध्याच्या आता कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षकांनी सुद्धा तशीच ताठरती भूमिका व क्लिअर भूमिका यांनी ठेवावी. धुळे जिल्हा आर्थिक गुन्हे शाखेचे जे तपास अधिकारी आहेत या समस्त प्रकरणातले हेमंतजी बेंडाळे साहेब यांच्यावर देखील आम्हाला काडी मात्र शंका नाही, परंतु त्यांना सुद्धा एक विनंती अशी आहे की त्यांनी सुद्धा कोणालाही न घाबरता न जुमानता आता भरपूर झालं, हा गुन्हा दाखल झालेला आहे, तपास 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 तपासामध्ये सुद्धा जी काही मदत लागेल सर्वस्वपरी मदत मी करायला तयार आहे. कारण की याचा मुद्दा जो आहे हा धुळे जिल्ह्यापुरताच नाही, कारण की सहा बनावट शिक्षक जर यांना अटक केली तर यांच्यामुळे बाकीचे सगळे मंत्रालय स्तरापर्यंतचे धागेदोरे सगळे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला माझी नम्रपणे विनंती आहे की या सहाही बोगस विशेष शिक्षकांना तात्काळ तुम्ही अटक करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.